Audio Jungle.
पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
हाशिवरे अलीबाग येथे श्रीराम जन्मोत्सव जोरदार संपन्न. तसे पाहता आपण अख्ख्या भारतभर हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने संपन्न करत असतो. अलिबाग तालुक्यातील हाशिवरे एक निसर्गसंपन्न आणि आंब्याच्या वाड्यांनी वेढलेले एक सुंदर गाव. गेली अनेक वर्षे या गावामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. गेल्या वर्षी माजी आमदार माननीय श्री चंद्रकांत मोकल यांच्या प्रेरणेतून आणि हाशिवरे गावकऱ्यांच्या सहकार्याने जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याच जागेवर एक सुंदर, सुबक आणि विलोभनीय नवीन राम मंदिर उभारण्यात आले. आत्ताचे हे दुसरे वर्ष. या रामनवमीच्या उत्सवाप्रित्यर्थ मंदिराची फुलमाळांनी आकर्षक सजावट करून संपूर्ण मंदिर मोठ्या श्रद्धेने सर्व गावकऱ्यांनी सजवले होते. गावातील अनेक लोक सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी रांगा लावून येत होते. मंदिराच्या बाहेर हार, नारळ, मिठाई, लहान मुलांची खेळणी यांची अनेक दुकाने थाटलेली होती. बरोबर दुपारी बारा वाजता राम मंदिरामध्ये रामाचा जन्मोत्सव सुरू झाला. त्यानंतर आरती होऊन प्रत्येकास प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच मंदिराच्या वर टेरेसमध्ये सर्व गावकऱ्यांना महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. गावातील सर्व लोक भक्तिभावाने शिस्तबद्ध पद्धतीने या महाप्रसादाचे सेवन करत होते. राम मंदिर समितीकडून उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. एक आगळा वेगळा देखणा राम जन्मोत्सव सोहळा हाशिवरे गावात संपन्न झाला आणि त्याचे साक्षीदार होण्याचे भाग्य मला लाभले. या निमित्ताने अनेक लोक पनवेल, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, महाड, दापोली तसेच नोकरीनिमित्ताने ज्या ज्या ठिकाणी राहत आहेत त्यांनी या सोहळ्यास हजेरी लावून आनंद द्विगुणित केला. संध्याकाळी संपूर्ण गावात पालखी फिरवण्यात आली. असा हा आगळा वेगळा देखणा राम जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Panvel.
Maharaj की पवन सुत हनुमान की जय. जय रघुवीर समर्थ.
नाणी नाणी त्याने मळाते नाणी हो, नाणी नाणी त्याने मळाते नाणी हो, आणि तिच्या भांड्याते दोन पाणी हो, आणि तिच्या भांड्याते दोन पाणी.
महारुद्र हनुमान की जय. अयोध्या श्री प्रभु रामचंद्र महाराज की.